बदलापूरमधल्या विश्वसनीय गृहप्रकल्पाचं नाव म्हणजे ठाणेकर ग्रुप. ठाणेकर हे नाव डोळ्यासमोर आलं तर ग्राहक मनात कोणतीही शंका न ठेवता त्यांच्याकडे आपलं घर बुक करतो. बदलापूर शहरात ठाणेकर पलासिओ, ठाणेकर सिविक यासारखे मोठे मोठे गृहसंकुल ठाणेकर यांनी उभारले आहेत. प्रत्येक नागरिकाला परवडणारं घर मिळावं असं उद्योजक अजय ठाणेकर यांचं स्वप्न होतं. मागील वर्षी त्यांनी ग्राहकांना घरावर घर फ्री अशी ऑफर देत उत्कृष्ट दर्जाची घरं उपलब्ध करून दिली. प्रत्येक ग्राहकाला आकर्षक भेटवस्तू मिळावी या अनुषंगाने त्यांनी लकी ड्रॉ सुद्धा आयोजित केला होता. त्यामध्ये एकूण अडीचशे नागरिकांना आकर्षक भेटवस्तूंसह मोफत घर देण्यात आलं. या अडीचशे पैकी एका लकी ड्रॉ विजेत्याला मोफत घर तर दोन जणांना इलेक्ट्रॉनिक आणि पेट्रोल दुचाकी देण्यात आली. तसंच इतर विजेत्यांना cooker, sandwich maker, dinner set, laptop, tablet, mobile, L E D T V, washing machine यासारख्या महागड्या वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर वडवली इथल्या ठाणेकर सिविक या गृहसंकुलातल्या मोकळ्या पटांगणात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ठाणेकर ग्रुपमध्ये घर बुक केलेले ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित ग्राहकांसाठी नृत्य, गायन यासारख्या विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सिने कलाकार प्रणव रावराणे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी अडीचशे भाग्यवान विजेत्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे, उद्योजक अजय ठाणेकर, त्यांच्या पत्नी वैशाली ठाणेकर, अद्वैत ठाणेकर, आर्य ठाणेकर यांच्यासह ठाणेकर समूहात काम करणारे कर्मचारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्यांना हक्काचं घर मिळावं याच उदात्त हेतूने काम करत असल्याची माहिती उद्योजक अजय ठाणेकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर लकी ड्रॉमध्ये घर आणि दुचाकी विजेत्यांनी ठाणेकरांचे आभार मानले.
नाही, कधी असं वाटलंच नव्हतं की आपल्याला एक घरासोबत घर फ्री मिळेल. पण मी ठाणेकर ग्रुपचे खूप आभार मानलं जातं की त्यांनी जे मला वचन दिलं होतं की आज तू एक घर घे, आम्ही तुला सोबत एक आणि घर देऊ, ती आज वचनपूर्ती त्यांनी केली आहे. त्याच्यामुळे मी खूप खूप त्यांचे धन्यवाद मानतो.
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
कहाँ पे घर लिया था, कैसा है?
अ, मैंने थानेकर पलासियो में लिया था और पिछले साल मैंने बुक किया था. मेरा ये खुद के पैसे से पहला घर है मेरा.
अच्छा, और स्कूटी भी मिली है, कैसा लगा?
हाँ. तो ये तो क्या है, वो cake, cherry on the cake हो गया है, तो वैसा कुछ लग रहा है.
ठाणेकर सिविकमध्ये मी इन्व्हेस्टमेंट केली होती प्रॉपर्टी. तर इथे आल्याच्यानंतर सरांनी काय ना काहीतरी गिफ्ट दिले होते. त्याच्यामध्ये मला स्कूटर हा गिफ्ट लागलेला आहे. त्याच्यामुळे मी स- ठाणेकर सरांचं खूप खूप आभारी आहे. Thank you, thank you so much.
घर के साथ घर फ्री जेव्हा ही आमची स्कीम चालू केली तेव्हा आम्हाला पण खूप ल होतं की हे घर कोणाला मिळणार किंवा कोणाला लागणार, कारण हे सगळं लकी ड्रॉमध्ये होतं. आणि त्याचा ड्रॉ बऱ्याचदा असा विषय होता की आपण सकाळी करायचा आणि मग संध्याकाळी फक्त अनाऊन्स करायचा. पण दुसरा एक विषय आला की आमची जी ट्रान्सपरन्सी पाहिजे ती ट्रान्सपरन्सी ह्या स्टेजवरच मिळेल, म्हणून आम्ही इव्हेंटचा कार्यक्रम थोडा नऊ वाजेपर्यंत ठेवून लगेच पुढे हा लकी ड्रॉचा कार्यक्रम सुरू केला. आणि तुम्ही बघतायत की लकी ड्रॉच्या सगळ्या संपूर्ण फ्लॅटधारकांच्या चिठ्ठ्या त्याच्यात एनव्हलपमध्ये आहेत आणि त्याच्यातनं जे जे कस्टमर येतात ते त्यांनी त्यांच्या स्वहाताने ती चिठ्ठी काढायची आणि त्यांनी द्यायची आहे अँकरकडे आणि मग अँकर वाचून दाखवेल. हा विषय होता जेणेकरून सर्व ट्रान्सपरन्सी तिथे दिसते.
सर, एवढ्या
आणि त्याच ट्रान्सपरन्सीमधून आज गायकवाड फॅमिलीला हे घर मिळालेलं आहे. म्हणजे त्यांनी जेव्हा घर घेतलं तेव्हा त्यांना कधी असं वाटलं नसेल की मला अजून एक घर फ्री मिळणार आहे आणि हे संपूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि हे आम्ही बघितलं की त्यांना याच्यामध्ये असं जाणवलं, त्यामुळे मी खूप मनापासून गायकवाड कुटुंबाचे शुभेच्छा देतो आणि त्यांना
सर, एवढ्या वर्षांची मेहनत आहे. बऱ्याचदा आज तुम्ही भावूक सुद्धा झाले, डोळ्यातले अश्रू थांबले नाही. काय सांगाल, कसं वाटतंय आज एवढं सगळं बघून?
कारण ह्या सगळ्या विषयामध्ये असं असतो, जेव्हा घर घ्यायचं असेल तेव्हा त्या घराला लागणारे पैसे एक फ्लॅटधारक कसे तयार करतो किंवा कसे उभे करतो हे मला खूप चांगलं माहिती आहे, कारण मी सर्वसामान्य फॅमिलीमधून असलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणूनच ह्या गोष्टीमध्ये जेव्हा यांना घर लागलं ह्या स्कीममध्ये तेव्हा मला सुद्धा, कारण ती उत्सुकता आम्हाला पण होती, आमच्यासहित सगळ्या कस्टमर सगळ्या आमच्या सेल टीमला होती ती उत्सुकता. आणि तशा आज त्या सगळ्याच सेल टीमला ते समजलेलं आहे. आणि त्यामुळे आमच्या ठाणेकर ग्रुपतर्फे आमच्या गायकवाड कुटुंबाला घराच्या शुभेच्छा. हे जे गिफ्ट केलेलं घर आहे हे सुद्धा त्यांना खूप चांगलं लाभो ही आमची शुभेच्छा राहणार आहे कायम, कारण आम्ही हे मनापासून दिलेलं आहे.
म्हणजे आपण सर्व आता अजय शेजारी आम्ही झालेलो आहोत. आणि शेजारी झाल्यामुळं अजय दादा फ्लॅट विकून जाणार आहे.
पण अजय दादा यांचे आणि आमचे आता फॅमिली संबंध होणार आहे. मग त्यांना पाण्याचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, आता जो खडबडीत रस्ता आहे तो लवकरच कॉन्क्रिटीकरण होणार आहे. तुम्ही राहायला यायच्या अगोदर आचारसंहिता संपली की मला वाटतं पंधरा वीस दिवसात शैलेश तो रस्ता होणार आहे.